नमस्कार मित्रांनो, आत्ता जस्ट मागचा व्हिडिओ घेतला, आता आपण पुढं कंटिन्यू करतोय सोमेवाडी आणि बंदर बनगरवाडीच्या मधून तळ्याच्या शेजारून थोडंसं टेकडीच्या पायथ्यापासून थोडं क्लोजअप घेऊयात, सॉरी. तर मागील व्हिडिओमध्येही सांगत होतो, सातबारे अद्ययावत ठेवा. दुसरं चौफुले असतील किंवा तिथून आतले तीस चाळीस फुटाचे रोड असतील किंवा पाच पन्नास किलोमीटरमधल्या आपल्या जमिनी असतील, जे आहे ते आहे. भविष्यात आपण नवीन काहीतरी निर्यातक्षम उद्योग व्यवसायाकडे वळूयात. लोक म्हणतील आता चाललंय बऱ्यापैकी, माझ्या अंदाजाने सगळेजण पाहतच आहेत, सगळ्याला थोडाफार नाही चांगलाच अंदाज आलेला आहे. आता कसं आहे की गावात एक जण पाहताना दोघं चौघंजण बघते, तर ते चौघंजण म्हणणार आम्हाला काय फायदा याच्यातून, तर त्या हिशोबाने त्या हिशोबाने ही माहिती आहे की त्यांचा याच्या मागं काय फायदा, तर उर्वरित जमीन मालकांना काय काय मिळणार ह्या परियोजनेतून हे तुमच्या लक्षात येईलच. बरं, सगळ्यात महत्त्वाचं यूट्यूब व्हिडिओ एकामागे एक सलग पाहायला शिका. दुसरी गोष्ट, ह्या जमिनी तुमच्याच आहेत, तर थोडंसं गुगल टॅगिंगच्या हिशोबाने पण आपलं नाव नाही का टाकायला शिका, तिथं कॉन्टॅक्ट नंबर टाकायला शिका. कारण एवढ्या लांबून नागपूरपासून गोवा म्हणजे सातशे एकसष्ट किलोमीटरमध्ये आज ही मार्गिका तयार होणार आहे. तर कोणाला काय भविष्यामध्ये गरज लागली भाड्याने वगैरे जमिनी, तर ते संपर्क कोणाला करणार, तर थोडंसं अंदाजपंचे हे करू शकता तुम्ही. आता मी जर पुण्यात बसून पंक्चरवाला असेल, किराणावाला असेल, कुठलीही अलाइनमेंट कुठंही कोणाशीही कुठल्याही प्रकारे संपर्क करून जर मी नाही का सगळा पाठपुरावा करू शकतो, तर तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी उलटदर्शी एखादा नवीन नूतन प्रयत्न करून पहा. चोपडीमधून कोणाच तरी कमेंट होती तर त्यांनी लक्ष द्यावे. आता बहुतेक मार्गिका इथं गणेशनगर चोपडी दिसतंय, ठीक आहे. एक आपण व्हिडिओ लांबू नये म्हणून शक्यतो कट केला मागाचा, दहा मिनिट होऊन गेलते. आता चोपडीवाल्यांनी बघा, हे नदीच्या नंतर हा जो प्लॉट आहे दाट झाडीनंतर परत इथं फळबागा, ही वस्ती, हे शेततळे, मला इथून शेततळे दिसते. तुमचे समजा माशाचे असतील किंवा कशाचे असतील ते तुम्ही लोकली कोरिलेट करून बघा, शेवाळ शेती असेल, ठीक आहे. म्हणजे तो काय तारतम्य भावाचा विषय नाही आहे, म्हणजे एक फक्त वरतून तुमच्या लक्षात यावं की बाबा ह्या ह्या प्रदेशातून आत्ता आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. आता इथं जे काय दाखवलं जातं आहे तर ते तुम्ही तिथं कम्पेअर करून बघायचं, कारण का काही ठिकाणी कोणी चुकीचं पण टॅग करू शकतं. याच्यात काय तसं काय बऱ्यापैकी क्रॉस व्हेरिफिकेशन म्हणजे ह्याची काय उलट तपासणी वगैरे काही झालेली नसती, तर थोडंसं तेवढा तांत्रिक किंवा नाही का काही त्याच्यामध्ये चूकभूल असू शकते, तर थोडंसं स्थानिक पातळीवरती सुद्धा थोडी पडताळणी करून खात्री करून घ्यायची. माझ्या अंदाजाने sangola पाचशे बावीस किलोमीटरच्या आसपास आणि आत्ता हा परिसर येतोय, इथून पुढचा केलेला आहे व्हिडिओ, त्यामुळं आपण परत उलटदर्शी जाऊयात. तर हा असेल दहा किलोमीटर सांगोल्यापासून दहा अकरा किलोमीटर माणगंगा नदीचं पात्र म्हणजे पाचशे त्रेसष्ट. आता तुम्ही म्हणताल ही काय नवीन शोध आहे, एक जस्ट अंदाज येण्यासाठी की बाबा एक नागपूरपासून पावणे सहाशे किलोमीटर अंदाजे हा परिसर आणि इथून पुढे गोवा अंदाजे दोनशे किलोमीटर. विषय दहा पाच किलोमीटरचा सोडून द्या, एवढी काय ॲक्युरेसी आपल्याला बघत बसायचं नाही आहे. असंही तुम्ही गाडी जोरात ताणली तर ॲव्हरेज कमी पडतंय आणि व्यवस्थित चालवली तर रेकॉर्ड ब्रेक ॲव्हरेज पडतंय. चोपडी परिसर थोडंसं लक्षात घ्या, सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेतीनपर्यंत मी फोन उचलू किंवा उत्तर देऊ शकतो किंवा कोणाचे येऊन गेलेले असतील तर त्यांना कॉलबॅक करू शकतो. आपण इथून सुरुवात केलेली होती. थोडंसं ह्या बाजूचं घेतो की जे ऑलरेडी आपण मागील व्हिडिओत कव्हर केलेलं आहे. थोडं मला मनोगत व्यक्त करायचं आहे. तर साडे अकरा ते साडेतीन हा सकाळी फोन आलेले उत्तर द्यायचा किंवा येऊन गेलेल्यांना परत फोन करायचा वेळ, त्याच वेळेमध्ये रेकॉर्डिंग वगैरे करायची आणि साडेतीन नंतर वायफायमध्ये संध्याकाळी साडेसातपर्यंत अपलोड करायचं. साडेसातपर्यंत शक्यतो फोन उचलत नाही मी, पण एखादा जर कंटिन्यू चालू असेल तर तोही तसा कट करत नाही. त्याच्यानंतर संध्याकाळी साडेसात ते साडे अकरा परत फोन चालू, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू, वेळ मिळेल तसा. आणि त्याच्यानंतर मग साडे अकरा नंतर रेकॉर्डिंग झालेलं असेल तर अपलोडिंग. मग तुम्ही म्हणताल काही वेळेस जास्त होतं, काही वेळेस कमी होतं, तर ते तुम्ही आता तुमच्या हिशोबाने अंदाज काढायचा की बाबा फोन जर जास्त वेळ चालू असतील तर रेकॉर्डिंग करता येत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड करता येत नाही. आणि जर का लोकांनी थोडा धीर संयम ठेवला आणि फोन जर समजा शक्यतो टाळले. आता कन्फ्युजन काय आहे की नांदेड जालना असेल, आत्ताच एक नवीन अपडेट आली माझ्याकडं की बाबा नागपूर ते समजा खाली चंद्रपूर असेल तर त्या तिथून सेलडोच्या तिथून आता नवीन रस्ता इकडं निघणार आहे. तर आता तो विषय आहे की बाबा काय होतं की सर्वे नवीन, सगळ्या खानाखुणा नवीन, तर थोडा संभ्रमावस्था गोंधळ होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर म्हणा किंवा तिकडं गडचिरोली हैदराबादला कुठंतरी नवीन मार्गिका होणार आहे. तर उगा आला आला गेलं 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 असं उगं धांदल उडून घ्यायची नाही. कुठं काय रान आपलं सातबारा कुठं हलत नाही. ज्या दिवशी जे काय व्हायचं असेल ते होईल, नाहीतर नाही होईल. उगं वसवसन उगं तारांबळ उडून घ्यायची नाही स्वतःची. आलं का लक्षात?